उधळी भाव भक्तीचा भंडारा उधळी, तुझी सई लेकर, तुझी सई लेकर. चांग भलं रे चांग भलं, चांग भलं रे चांग भलं, बाळू मामार चांग भलं, चांग भलं रे चांग भलं, बाळू मामार चांग भलं, चांग भलं रे चांग भलं, बाळू मामार चांग भलं, बाळू मामार चांग भलं, बाळू मामार चांग भलं.
धन्यवाद दादा, धन्यवाद वहिनी. तसेच श्रीदेवी भूमिका दशावतार नाट्य मंडळ मडगाव आणि सर्व कलाकार आणि श्री नितीन_आसयेकर यांचं सुद्धा मी सर्व नगर विकास मंडळातर्फे अभिनंदन आणखी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर पुढील वाटचालीसाठी मंडळाकडून खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर श्री आसयेकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं दोन शब्दात मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. श्री गणराय चरणी नतमस्तक होतो. श्री सत्यनारायण साईबाबा संत सद्गुरू बाळूमामा यांच्या चरणी लीन होतो. आदरणीय तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके विकास दादा साहेब आणि सौ वहिनी साहेब यांच्या वतीनं आणि सरोवर नगर विकास मंडळ सर्व पदाधिकारी सदस्य यांच्या वतीनं इथं आम्हाला येण्याची संधी मिळाली आणि प्रथमतःच या रंगमंचावर आम्ही आलेलो आहोत. तुम्हा सर्व रसिक मायबापांचं मनोरंजन करण्याची संधी आदरणीय सन्मानीय विकासदादा साहेब आणि सौ वहिनी साहेब तसेच हे सर्व पदाधिकारी यांच्यामुळे आम्हाला प्राप्त झाली. त्याबद्दल विकासदादा साहेब व सर्व मंडळाचे पदाधिकारी यांचे माझ्या मंडळातील सर्व कलाकारांच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. इथं जरी मी प्रथमतः नाट्यप्रयोग करत असलो तरी सुद्धा सन्माननीय विकासदादा साहेब यांच्या बाबतीत तळागाळापर्यंत त्यांचं कर्तृत्व, दातृत्व आणि नेतृत्व पोहोचलेलं आहे. त्यामुळं समोर जरी त्यांची भेट झाली नसली तरी त्यांचं नाव हे जिकडे तिकडे परिचित आहे. त्यामुळं अशा गुणी नेतृत्वाच्या खाली येऊन आम्हाला इथं नाट्यकला सादर करण्याची संधी मिळाली, याबद्दल खरोखरच आदरणीय दादा, सौ वहिनी व सर्व पदाधिकारी व तुम्हा सर्व रसिक मायबापांचे कोटी कोटी आभार मानतो.
हो मी उभो असे उभो उभो
इथं आम्हाला कला सादर करण्याची संधी दिली त्याबद्दल आणि इथं आल्यानंतर आमची जी व्यवस्था केली त्याबद्दल सर्व नगर विकास मंडळ याचे पदाधिकारी सदस्य खरोखरच त्यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो.
पुढे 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 मी लाईटीकडे बसलोय, पुढे स्पीकर लायतं ते बघ.
त्याचप्रमाणे आलेल्या दादांनी प्रेमानं मायेनं जी आमची विचारपूस केली, म्हणजे प्रवासात काही त्रास झाला नाही ना, आल्यानंतर आराम केला का, नाश्ता पाणी झालं का, हे मायेचे दोन शब्द आदरणीय सन्मानीय तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके आम्हा सर्व कलाकारावर नितांत प्रेम करणारे असे एक नेतृत्व विकासदादा यांनी मायेनं आम्हाला विचारलं, त्यातून आम्हाला कळून चुकलं की आमच्यासाठी कलाकारांसाठी त्यांच्या मनात किती मोठी जागा आहे.
पुढे रे एकदम नाटक चालू आहे थंयसर ये बघ. अरे मी नाटका समोर
असे सर्व कलाकारावर त्यांचं जीवापाड प्रेम राहू दे आणि विकासदादा वहिनी साहेबांना सर्वांना चांगलं आरोग्य, उदंड आयुष्य लाभावं व त्यांच्या क्षेत्रात ते धवलकीर्तीच्या उच्च आसनावर विराजमान व्हावे अशी गणपती गजानन श्री सत्यनारायण त्यांनी प्रार्थना करतो आणि या सत्काराचा स्वीकार करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय दशावतार.